मॅडम नमस्कार.
नमस्कार.
PPC न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर.
मॅडम, आत्ता नागरिकांना म्हणजे तुमचे जे मतदार आहेत त्यांना पहिले तुमची ओळख काय आहे ते कृपया थोड्या शब्दात सांगू शकलात?
मी प्राध्यापिका सुनंदा सतीश काटे, पिंपळगुरवमध्ये राहते. मी मूळची अकलूजची. त्यानंतर मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकले. फर्ग्युसन कॉलेज, पुणे विद्यापीठ आणि फर्ग्युसन कॉलेजमध्येच प्रोफेसर होते. माझ्या 32 वर्षाच्या नोकरीमध्ये मी 18 वर्ष विभाग प्रमुख होते. असं माझं शैक्षणिक बॅकग्राऊंड आहे. पण मी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आलेली आहे आणि एकच शिकले की शिक्षण हा तिसरा डोळा आहे. त्याच्यासाठी मी रात्रंदिवस अभ्यास करत होते. शिक्षण, नोकरी या सगळ्या गोष्टींना मी प्रेफरन्स दिला.
मॅडम, आता जसं आपण सांगितलं की फर्ग्युसनमध्ये आपण अध्यापक म्हणून काम केलं, म्हणजे संसारिकदृष्ट्या तुम्ही सेटल्ड होता.
हां. हो.
पण नंतर तुम्ही सांगितलं की आपले जे कैलासवासी आहेत लक्ष्मण भाऊ जगताप, की यांच्या प्रेरणेने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय झाले आणि त्याप्रमाणे मी राजकीय जीवनाला किंवा सामाजिक जीवनाला सुरुवात केली. तर लक्ष्मण भाऊंच्या अशा काही आठवणी किंवा त्यांचं काय असं प्रेरणादायी असं आपल्याला काही लोकांपर्यंत अनुभव मांडायचे आहेत का?
जरूर जरूर. तुम्हाला सांगते, पहिली गोष्ट म्हणजे भाऊंची पर्सनॅलिटी. भाऊ किती शिकले, का शिकले याच्यापेक्षा भाऊंचं राहणं आणि भाऊ आंतरबाह्य समाजासाठीच होते. भाऊ रात्रंदिवस समाजासाठी काम करायचे, पक्षासाठी काम करायचे आणि इतका अभ्यास होता भाऊंचा. मंत्रिमंडळामध्ये किंवा सगळ्यांना माहिती होतं लक्ष्मण जगताप, पिंपरी चिंचवडचा आवाज, पिंपरी चिंचवडचं वजन लक्ष्मण जगताप होते, दिवंगत लक्ष्मण भाऊ जगताप. आणि लोक घाबरत होते, पण भाऊ अतिशय प्रेमाने सगळ्यांशी राहत होते. खरं तर भाऊ जरी एक नेता होते तरी पण प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचत होते. प्रत्येकाची चौकशी, त्यांना वॉर्डमध्ये कोण कुठं राहतं, कोणाचे प्रश्न, हे भाऊंना अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती होतं. आणि तुम्हाला सांगते की भाऊ वारल्यानंतर असं वाटलं की अरे आपला भाऊ गेला प्रभागातून. भाऊंच्या अगोदर 6 महिनेच माझ्या मिस्टरांचं निधन झालं. असं वाटलं की आपल्याला प्रोटेक्शन देणारा आपला भाऊ गेला. पण माहिती होतं की मी इतकी वर्ष या प्रभागामध्ये राहते आणि मला संरक्षण आहे आणि भाऊंच्या जागेला भाऊंचं नेतृत्व तर भाऊंचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, पण भाऊंच्या जागेला मी अश्विनी ताईंना माझी आई समजते, माझं नेतृत्व समजते आणि मी जोपर्यंत आहे काम करेल तोपर्यंत या माझ्या मातेला सुद्धा बरोबर घेईन, माझ्या भगिनीला बरोबर घेईन आणि त्यांच्या पाठीशी उभी राहीन.
मॅडम, तुम्ही हे बोलताना थोडं भावूक होत आहे, पण तुमच्या भावना ह्या आम्ही समजू शकतो, कारण भाऊंबद्दल प्रत्येकाला जो आदर आहे आणि त्यांनी जो कार्यकर्ता निर्माण केलेला आहे तर त्याबद्दल त्यांना सगळ्यांचा सलाम आहेच.
आता मॅडम, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे असा की आपण प्रभाग क्रमांक 31मधून अ अनुसूचित जाती या ह्याच्यातून गटातून आपण हे भरलं आहे, नामांकन भरलं आहे. तर इथे सुशिक्षित उमेदवारांची वानवा जाणवती आणि त्यात तुमचा चेहरा, त्याच्यानंतर सुशिक्षितपणा ह्याचा नागरिकांमध्ये चर्चा होती. तर तुम्ही प्रभागाबद्दल तुमचा सुशिक्षितपणा आणि प्रभागासाठी तुम्ही काय करू शकाल याच्याबद्दल काय सांगाल आम्हाला?
या प्रभागामध्ये तुम्ही म्हटले की प्राध्यापक म्हणून वेगळ्या नजरेने लोक बघतात की खरंच अपेक्षा आहेत त्यांच्या. मी असं सांगू इच्छिते की मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये हेड होतेच, प्रोफेसर होतेच, पण या विभागामध्ये म्हणजे मला असं वाटलं की बाबा सामाजिक बांधिलकी माझी, मी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आले आणि मला असं वाटतं की आपण जेवढं कष्ट करू तेव्हा तेवढं आपल्याला श्रेय मिळतं. आणि मला असं वाटतं की आपण उंच उड्या मारल्या पाहिजेत आणि प्रत्येक गोष्ट ही मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की एक पर्सनॅलिटी ही ऑलराऊंड असावी. आपल्याला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. कुठेही टाका तिथे आपल्याला उभं राहता आलं पाहिजे, कुठेही लात घाला तिथून पाणी काढता आलं पाहिजे. अशी आपली पर्सनॅलिटी तयार झाली पाहिजे, अशी माझी इच्छा होती. तुम्ही म्हटलात की बाबा सुशिक्षित उमेदवार, मला माहिती की मी या सगळ्या महिलांपेक्षा जास्त शिकलेली आहे. आणि त्याचबरोबर मी सांगू इच्छिते की या कितीही महिला उभ्या राहू द्यात, पण या सगळ्यांमध्ये मी एकटीच समाजकारण करणारी आहे, हे माझं अपील आहे. निवडून आल्यानंतर मी प्रचारासाठी जसं फिरले तसं माझ्या बंधू भगिनींना भेटेल, या माझ्या कुटुंबाला की ज्यांच्या आपुलकीनं मी निवडून आले. आणि त्यानंतर इथं जो स्लम एरिया आहे त्यांच्यासाठी रस्ते नाही आहेत, त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्थित सोय नाही आहे, ड्रेनेज नाही आहे. अक्षरशः घरातून बाहेर आलं की त्यांच्याकडे गटार आहे, तर मी त्यांच्याकडे लक्ष देईन. असं असतं की कुटुंबाकडे एकाच मुलाकडे लक्ष देऊन जमत नाही, पूर्ण प्रभाग हा माझं कुटुंब राहील, हे माझ्या कुटुंबातले लोक राहतील आणि या कुटुंबातल्या मेंबर्सला इक्वली इम्पॉर्टन्स देईन आणि त्यांचे सगळे प्रश्न सोडेल. मुलांच्यासाठी स्कॉलरशिप्स, गरीब विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, त्याचबरोबर त्यांना पालकत्व मिळवून देईन, महिलांसाठी रोजगारी, त्यांना स्वावलंबी सक्षमीकरण, त्यांचं संरक्षण. आई जशी मुलीचं संरक्षण करते, तिची काळजी घेते, तसं माझ्या महिलांचं, मुलींचं मी प्रभागाची काळजी घेईन. त्याचबरोबर सिनियर सिटीजनसाठी एक अशी कॅन्टीन टाकेन की तिथे त्यांना अगदी 1 रुपया 2 रुपयामध्ये सुद्धा खायची सोय मिळेल आणि ज्यांच्याकडे पैसे नाही त्यांना फ्री खायची सोय करेन. तर माझी तळमळ आहे की विधवा महिला, त्याचबरोबर सिनियर सिटीजन्स आणि मुली आणि अतिशय गरीब मुलं आणि कॉर्पोरेशनच्या शाळा यांना थोडं अपलिफ्ट करणं हेच माझं उद्दिष्ट राहील.
आता मॅडम, आम्हाला एक जाणून घ्यायचं आहे की निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. बऱ्याच जणांनी आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केले आहेत. प्रभागासाठी ड्रीम प्रभाग कसा असावा किंवा अगदी काही जणांनी ब्लू प्रिंट कशी, तर आपलं प्रभागाबद्दल काय प्लॅनिंग आहे की प्रभाग कसा असावा किंवा आपलं प्रभागात कसं कार्य असणार आहे जर आपण नगरसेवक म्हणून निवडून आलात तर ते आम्हाला ऐकण्याची जास्त उत्सुकता आहे.
तुम्ही मला म्हटले की जाहीरनामा वगैरे असावा. मी वर्षानुवर्ष या प्रभागातले नगरसेवक जे उभे राहत होते त्यांचे जाहीरनामे वाचलेले. नगरसेवक एकदाही पाहिले नाहीत, निवडून आल्यानंतरही पाहिले नाही, प्रचारालाही पाहिले नाही आणि आजपर्यंत पाहिले नाही. 8 वर्ष झाले किंवा त्याच्यापूर्वीचेही. माझं पहिल्यांदा मत असं राहील, जर मी निवडून आले, निवडून नाही आलं तरी माझी सामाजिक बांधिलकी, समाजकारणी किंवा इथले स्थानिक भेटले तेव्हा ते म्हटले की मॅडम तुमच्यासाठीच हा प्रभाग झालेला आहे, इतके वर्ष काम करते, तुम्हाला कधीतरी न्याय मिळेल. तर या पद्धतीने मला कोणी आग्रह केला नाही, पण माझं जे काम होतं, माझी जी सामाजिक बांधिलकी होती त्याच्यापासून मला प्रेरणा मिळाली आणि मला खूप अवघड असं काही वाटलं नाही की मीच कॅपेबल आहे याच्यासाठी, असं मला वाटलं.
म्हणजे म्हणजे तुमच्या अंतर्मनाने तुम्हाला आवाज दिला की आपल्याला हे करायचंय म्हणून.
येस, येस. छान प्रश्न विचारला की मला कोणी आग्रह केला नाही की मॅडम तुम्ही फॉर्म भरा किंवा इलेक्शनला उभ्या राहा किंवा आमचा सपोर्ट, असं कोणीच म्हटलं नाही. पण मी 86 पासून इथे समाजामध्ये काम करते आणि इथं माझं अस्तित्व आहे, मी स्थानिक आहे या प्रभागामधली, या प्रभागामध्ये माझं स्वतःचं मत आहे आणि मला माहिती होतं की सुदैवाने SC महिलेसाठी हा पहिल्यांदाच प्रभाग झालेला आहे आणि तो माझा पहिला अधिकार राहील, कारण या महिलांमध्ये समाजकारण करणारी मी एकटी होते. आणि जेव्हा
मॅडम, आणखीन आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की तुमची बॅकग्राऊंड जी आहे ती सगळी शैक्षणिक आहे. त्याच्यानंतर फर्ग्युसन कॉलेजसारख्या प्रतिष्ठित महाविद्यालयामध्ये तुम्ही तिथे प्राध्यापिकाचं म्हणजे लोकांना हे करत होता, विद्यार्थ्यांना. तर मग तुम्हाला एकदम अचानक किंवा राजकारणाची आवड कशी निर्माण झाली?
खूप छान विचारलंस. मी जेव्हा फर्ग्युसन कॉलेजमध्ये होते तर एक शिक्षक कसा असावा, शिकवणं हे अतिशय सोपं आहे की पुस्तकमधलं नॉलेज विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवणं, पण त्याचबरोबर मुलांची आई, बहीण, गुरु होणं हे अतिशय गरजेचं असतं. आणि त्यांच्याशी काउन्सिलिंगमधूनच मी हे शिकले की बुवा समाजामध्ये काउन्सिलिंग करायला, आणि वेगवेगळे लेक्चर्स माझे समाजामध्ये मी देत होते. त्याचबरोबर दिवंगत लक्ष्मणभाऊ जगताप यांची नवी सांगवी इथं जेव्हा राष्ट्रवादीचं काम करत होते तेव्हा भाऊंच्या बरोबर ओळख झाली आणि या राजकारणाची आवड निर्माण झाली आणि भाऊंच्या बरोबरच रात्रंदिवस काम करत होते आम्ही.
आता मॅडम, तुमचा मी जास्त वेळ घेत नाही. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारून हा पॉडकास्ट आपण थांबवू.
हां.
तर शेवटचा प्रश्न म्हणजे कसं आहे की आता आम्ही बऱ्याच इच्छुक उमेदवारांचे किंवा आत्ता ज्यांनी नॉमिनेशन भरलेलं आहे अशा नगरसेवक पदासाठी उभे असलेल्या लोकांचे अहवाल बघतो.
हं.
त्यात त्यांनी कुणाचा 40 पानी अहवाल आहे, कुणाचा 20 पानी आहे, कुणाचा 15 पानी आहे. त्यात करोना काळापासून केलेल्या मदतीचे फोटो बिटो सगळं त्यांनी त्यात हे केलेले आहेत. तर आपण असं काही अहवाल बिवाल काही केला आहे का? किंवा आपल्याला म्हणजे असं पक्षाला जेव्हा आपण कुठले तिकीट मागत होता वगैरे असं काही सादर वगैरे केला आहे का अहवाल?
नाही नाही, असा अहवाल वगैरे केला नाही आणि मी त्या अहवालावर बिलकुल विश्वास ठेवत नाही. कारण मी म्हणेन की माझा अहवाल हा जेव्हा मी आवाज देईल तेव्हा समाज येईल, तोच माझा अहवाल असेल. समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी जे काही केलेलं आहे हे समाजाच्या हृदयापर्यंत पोहोचलेलं आहे. ही माझी सामाजिक बांधिलकी आहे. त्याच्यामुळे मी असला कुठलाही अहवाल तयार करणार नाही. मी सगळ्यांसाठी, सिनियर सिटीजन्स, महिला यांच्यासाठी लेक्चर्स दिले किंवा जे काही आर्थिक योगदान असेल माझं, जे काही असेल, हे मी माझ्या समाजाच्या गरजांसाठी, हे माझ्या समाधानासाठी, माझी सामाजिक बांधिलकी, माझी कुवत आहे आणि मी प्रतिकूल परिस्थितीतून आले म्हणून मी या लोकांना समजू शकले. आणि जेव्हा अहवाल असेल तेव्हा ज्या व्यक्ती समोर येतील तोच माझा अहवाल असेल. Thank you.
धन्यवाद.
निवडणुका ज्या आहेत त्या 8 वर्षानंतर होतात. सर्व नागरिकांना उत्सुकता लागली होती की आपल्याला नगरसेवक कोण येणार, कधी येणार, हक्काचा माणूस, आपला कुटुंब प्रमुख आणि आपली कामं कधी सुरू होतील, ही सगळ्यांनाच उत्सुकता होती. लोक कंटाळले होते की आपला नेता, आपला नगरसेवक नाहीये, तर कोणाकडे आपल्या तक्रारी घेऊन जायच्या.